नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांप्रमाणेच ड्रेसेसमध्ये देखील नवनवीन फॅशन ट्रेंड बघायला मिळत आहे आणि यामध्ये फक्त नवनवीन डिझाईन किंवा पॅटर्नच नाही, तर हे ड्रेस नवनवीन फॅब्रिकमध्ये देखील पाहायला मिळतात. सध्या बऱ्याच जणी या पार्टी फंक्शनमध्ये किंवा खास प्रसंगी साडीऐवजी ड्रेसचा वापर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ऑर्गन्झा ड्रेसेसचे काही नवीन आणि ट्रेंडी पॅटर्न्स पाहणार आहोत. ऑर्गन्झा साड्यांप्रमाणे सध्या अशा प्रकारचे ऑर्गन्झाचे सूट किंवा ऑर्गन्झा ड्रेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या ऑर्गन्झा ड्रेसेसमध्ये अशा प्रकारचे डिजिटल प्रिंट आणि नेकला व्हीनेक आणि डिझायनर लुक असणारे ड्रेस खूप ट्रेंडमध्ये आहेत. फंक्शनल वेअरसाठी अशा प्रकारचे ड्रेस खूप मॉडर्न आणि आकर्षक लुक देतात. व्हीनेक पॅटर्न प्रमाणे सध्या ऑर्गन्झामध्ये अशा प्रकारचे एम्ब्रॉयडरी वर्क असणारे ड्रेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये बरेच नवनवीन कलर ऑप्शन सुद्धा उपलब्ध आहेत. ऑर्गन्झामध्ये या सूट प्रमाणेच अशा प्रकारचे अनारकली पॅटर्नचे एसकेडी सेट सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. प्रिंटेड ऑर्गन्झा फॅब्रिकचे हे अनारकली ड्रेस घातल्यानंतर खूपच सुंदर आणि ट्रेंडी दिसतात आणि सध्या तर ड्रेसेसमध्ये अनारकली ड्रेसची फॅशन ही खूप ट्रेंडिंग आहे. जर तुम्हाला ड्रेसमध्ये काही नवीन आणि ट्रेंडी पर्याय हवे असतील, तर तुम्ही अशा प्रकारचे ऑर्गन्झा फॅब्रिकचे ड्रेस ट्राय करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या सहा साड्यांचे नवीन कलेक्शन पाहिले. जर तुम्ही रक्षाबंधनसाठी नवीन साडी खरेदी करणार असाल, तर कालचा व्हिडिओ नक्की पहा. ऑर्गन्झा ड्रेसेसमध्ये सध्या ही डिझाईन किंवा पॅटर्न सुद्धा खूप फॅशनमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.